शिवसेना उपनेते स्वर्गीय अनंत तरे यांच्या दरवर्षीच्या प्रथा परंपरेनुसार माजी नगरसेवक आणि शिवसेना ठाणे शहर समन्वयक संजय तरे आणि माजी नगरसेविका, ठाणे जिल्हा महिला उपसंघटक महेश्वरी तरे यांच्या वतीने आझादनगर आणि परिसरातील शेकडो गोरगरीब विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम आनंद पार्क येथे शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांच्या हस्ते संपन्न झाला. याप्रसंगी दहा हजार वह्यांचं वाटप शालेय विद्यार्थ्यांना करून खाऊचं वाटप देखील करण्यात आलं. याप्रसंगी माजी खासदार राजन विचारे, शहर प्रमुख प्रदीप शिंदे, विभाग प्रमुख मयूर पैलकर, महिला विभाग संघटक वैशाली मोरे, योगेश भोईर आदी उपस्थित होते.
मला वाटतं आमचे सन्माननीय शिवसेनेचे नेते आदरणीय अनंत तरे साहेब यांच्या माध्यमातून गेले कित्येक वर्ष, म्हणजे आज जवळजवळ बावीस वर्ष झाले, आमचे सन्माननीय संजय तरे आणि आमच्या वहिनी अं, यांच्या माध्यमातून या ठिकाणी अं, हा कार्यक्रम, मला वाटतं दोन तीन दिवसापूर्वी छत्री वाटप हा कार्यक्रम होता. आज अं, गरीब विद्यार्थ्यांना या ठिकाणी अ, खाऊ आणखी त्याचबरोबर अ, वह्या वाटप हा कार्यक्रम त्यांनी ठेवलेला आहे आणि अ, खऱ्या अर्थाने अ, सर्वसामान्य अ, लोकांना दिलासा देण्याचं काम या माध्यमातून अ, आमचे संजय तरे आणि वहिनी करतायत. मी त्यांना शुभेच्छा देतो.
नमस्कार. हा उपक्रम मी नगरसेवक झाल्यापासून करतोय आणि दादांनी आम्हाला शिकवण दिली आहे की समाजसेवा करा, राजकारण करू नका. त्याप्रमाणे ह्या सगळ्यांनी समाजाची सेवा करतोय. आम्ही एकवीस ऑगस्टला छत्र्या वाटल्या नंदिनी विचारे यांच्या हस्ते व आज आपले माजी खासदार, आमचे ठाण्याचे शिवसेने नेते विचारे साहेब यांच्या हस्ते आम्ही वह्या वाटतोय. मला खूप आनंद होतोय आणि दुःख पण होतोय की आमचा जयेश वारल्यामुळे आम्ही यावर्षी मी बर्थडे साजरे केले नाहीत, पण आम्ही हे वह्या वाटतोय. आम्हाला खूप आनंद होतोय की आम्ही आमच्या आई बाबांची, दादांची आम्ही शिकवण आम्ही आज आम- म्हणजे आचरणात आणतोय आणि हा कार्यक्रम आम्ही असंच चालू ठेवणार आहोत अ, वर्षानुवर्षे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.